मानधन नको, वेतन द्या या मागणीसाठी गेल्या 20 दिवसांपासून जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. राज्य सरकारने मानधनात 1,500 रुपयांची वाढ केली, मात्र सदरची वाढ नको, आम्हाला वेतनच द्यावे या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. आज सांगलीच्या स्टेशन चौक येथे भली मोठी मानवी साखळी करून आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. गेल्या 20 दिवसापासून अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत, मात्र राज्य सरकार त्यांच्याकडे लक्ष देण्यास तयार नाही. वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करून आपल्या मागण्यांकडे कर्मचारी लक्ष वेधत आहेत. राज्य सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करावा, अन्यथा यापुढे आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
डिसेंबरपासून आमचा बेमुदत संप चालू आहे. आज संपाचा 19वा दिवस आहे आणि आज आम्ही मानवी साखळी करून आम्ही या सरकारचा निषेध केला आहे की आम्हाला जवळजवळ एक महिना झाला, आम्हाला आमच्या काही मागण्या मान्य केल्या नाहीत. हिवाळी अधिवेशनमध्ये पण आमचा काही निकाल घेतला नाही आणि आमचा काही मागण्या मान्य केलेल्या नाहीत. मला सरकारला एकच सांगायचं आहे की जर तुम्ही आमच्या महिलांचा आता विचार केला नाही, आम्हाला आमची मागणी आहे की आम्हाला 26,000 किमान वेतन द्यावं आणि आमची पेन्शनची मागणी आहे. आमच्या तळागाळातल्या बायका आता 40 वर्ष राबत आहेत आणि आता त्यांचं पुढं आम्ही जगायचं कसं हा आमच्या पुढे प्रश्न आहे. तर आम्हाला 26,000 मानधन आणि किमान पेन्शन द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. ही मागणी जर सरकारने मान्य केलं नाही तर 3 तारखेला आम्ही मुंबईमध्ये मोर्चा महाप्रमाणात मोठ्या प्रमाणात मोर्चा करून आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत आणि सरकारचा ह्या निषेध करणार आहोत. मला गिरीश महाजनांना एकच सांगायचं आहे की त्यांनी सांगितलं 4 महिन्यापूर्वी तुम्हाला 5,000 4,000वरून 5,000 मदतनीसला नेलं, 8,000वरून 10,000ला सेविकेला नेलं. त्यांना मला एकच विचारायचं आहे की तुम्ही एवढ्या 10,000मध्ये तुम्ही पूर्ण घर चालवता का, कुटुंब चालवता का? कारण का नाही, कारण तुम्हाला 10,000 तुम्हाला एका दिवसाला सुद्धा पुरणार नाही आणि तुम्ही अशी भाषा करताय. अंगणवाडी, आम्ही सर्व अंगणवाडीच्या महिला त्यांच्या विरुद्ध निषेध करत आहोत की त्यांनी आम्ही हे व्यक्त वापरायला नाही पाहिजे होतं. त्यांनी आमच्यावर हा अत्याचार त्यांनी खूप मोठा केलेला आहे. त्यांना समजायला पाहिजे होतं की त्यांनी 1,000 इतकी तुटपुंजी वाढ जर त्यांनी केली आमच्यामध्ये तर आम्हाला मान्य करणार नाही आहोत आम्ही. आणि आज आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात अगदी महामोर्चा निघणार आहे. आम्ही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही जाणार आहोत. गिरीश महाजनांचा धिक्कार असो, आम्ही ह्या गोष्टी तिथे देणार आहोत.